पहिल्यांदाच गोवाल पाडवी हे एक नंबरने खासदार म्हणून पहिल्यांदाच आले आहेत. पहिल्याने कोणी आलं नाही, आजपर्यंत कोणी आलं नाही.
गोवालदादा आले मग चांगलं वाटलं आम्हाला, म्हणजे दुखात ते आले बघायला.
भर पावसात खासदार पाडवी व आमदार नाईक यांनी शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन पाहणी केली, भरपाईचे आश्वासन दिले. नवापूर तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागात आदिवासी ग्रामस्थांचे मोठे नुकसान. शनिवारी दिवसभर खासदार व आमदार यांनी संयुक्त पाहणी दौरा केला. अतिवृष्टी झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करण्याचे खासदार पाडवी यांनी आदेश दिलेत. नवापूर तालुक्यात सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेती आणि घरांचे नुकसान झाले असून नवापूर तालुक्यात एकाच दिवसात दोनशे अकरा मिलीमीटर पाऊस झाल्याने अनेक नदी नाल्यांना पूर आला होता. त्यामुळे पिकं वाहून गेली, शेती पिकाचं आणि कृषीविषयक साहित्याचं नुकसान झालंय. नुकसानग्रस्त भागाला भेट देऊन नुकसानीची पाहणी करत झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आलेत. या संदर्भात नवापूर तालुक्यातील महसूल आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या आहेत. या पाहणी दौऱ्यात नवापूरचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्यासह काँग्रेस पक्षाचे दिलीप नाईक, अजित नाईक, मधुकर नाईक, गावातील सरपंच, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. खासदार गोवाल पाडवी व आमदार शिरीष कुमार नाईक यांनी शेताच्या बांधावर जाऊन पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि नुकसान भरपाईचे आश्वासन दिले.
लाकडे আছে साधन बी आसा आणि बासने बी आसा नाही म्हैसोबा जागो तो
नेर खादो आलो ता तो इन जातो का
नाही म्हणजे कोण आहे?
तो डाहून बरोबर.
पाहणी केली ना तेच नुकसान आणि त्यांना भरपूर काहीतरी म शासनामार्फत मदत मिळायला पाहिजे.
कोण आलं तुमच्या गावामध्ये आजपर्यंत?
आजपर्यंत काही कोणी नाही आलं. पहिल्यांदाच गोवाल पाडवी हे एक नंबरने खासदार म्हणून पहिल्यांदाच आले आहे. पहिल्याने कोणीच आलं नाही, आजपर्यंत कोणी आलं नाही. नुकसान भरपाई द्या
हं.
त्यांना, गरीब लोकांना मदत करू द्या, बस एवढी विनंती आहे.
काय नाव आहे तुमचं?
अनिल अनिल वळवी.
अनिल दादा, काय नुकसान झालंय पुरामध्ये तुमचं?
आ, जो भांडे, धान्य, कपडे काय आहे तो बदन जो वया गयो अचानक अ, रात्री चार वाजेल पायालो ती मात वया गयो आणि खासदार गोवालदादा पाडवी आणि शिरीषदादा आमदार एका या महाले सहकार्य केणार आहे.
हं.
पाहणी केरा अल्ला त्यामुळे काय सहकार्य केणार आहे.
नाल्याला पूर आला होता, त्याच्यात घरांची तडजोड झालेली आहे.
हं.
न आमच्या गावात आमदार साहेब, खासदार साहेब आले आहे पाहणी करायला.
काय काय पाहणी केली त्यांनी?
घरांचं नुकसान, धान्याचं आणि भांडीकुंडी वाहून गेलेले आहे, ते सगळे पाहणी केलेली.
काय सांगितलं तुम्हाला? काय आश्वासन दिलं त्यांनी खासदार आमदारांनी? नुकसान भरपाई मिळणार?
नुकसान भरपाई लवकरच मिळेल असं सांगितलं.
जास्तच नुकसान झाली आहे, त्याची भरपाई करून देणार तर चांगलं आहे.
आज गोवाल दादा आले तर तुमच्या गावात?
हो हो, गोवाल दादा आले, मग चांगलं वाटलं आम्हाला, म्हणजे दुखात ते आले बघायला.
हं. पाहणी केली का तुमच्या घराची त्यांनी?
गोवाल दादा आले गावात आणि सगळं गावात घरांमध्ये घुसलं आहे पाणी, तिथं घराघरामध्ये घुसून ते दादांनी बघितलं, सगळे नुकसान काय काय गेलं आहे वाहून ते प पाहिलं आणि सगळं नुकसानची भरपाई देणार आहे असं म्हणाले गोवाल दादा. आणि
खूप हारो माहू पाय पड्यो, खूप पाय पडे का पाय उराई गई, बासने वय गई, खाल वय गई, खायनो आखो धान्य बासन कुसन बस
ले गो का कोला गा गोराम पाई?
पच्चीस पच्चीस पंगे.
हां हां पासे આજે काय एयो?
खडती तो वाई गई, आमा खेता में आखी वे पुराई गई, आम्ही रोपणे ठाणू है वे पुराई गई, मोटर पे दबाई गई. कोवल दादा आला मग आमे दुखा सुखाले आवीन उभर आम्हाला खूप भारो लागे.
कु कु येनो कु कु येनो?
हा केटा केटा केडन नाला
आम्ही कोण
पंचनामे केरा तलाठ्याला हाद्या आमा वेहेरे पुराय गई मोटर.
काय खे भाई?
काय नाही, आम्हाला खासदार आमदार आलं नाही तर आम्हाला खूप भारा वाटे. तर आम्हाला काय काय भरपाई आहे आम्हाला दाखवली.
ओके.
नैसर्गिक आपत्तीच्या काळात लोकप्रतिनिधी म्हणून नेहमीच मतदारसंघातील नागरिकांच्या पाठीशी उभे राहणे माझे कर्तव्य आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीची माहिती मिळाल्याबरोबर लोकसभेचे अधिवेशन सोडून पूरग्रस्त भागाला भेट देण्यासाठी आल्याची माहिती खासदार गोवाल पाडवी यांनी दिली.
दादा, नवापूरमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. शहरात तसंच ग्रामीण भागात मोठं नुकसान झालं आहे. शहरामध्ये अ, अनेक लोकांच्या घरात पाणी शिरलं आहे. ग्रामीण भागामध्ये शेती वाहून गेली, घरं वाहून गेले. आज तुम्ही काय पाहणी केली आहे आणि काय उपाययोजना कराल?
खरं तर अतिवृष्टीमुळे नवापूर तालुक्यामध्येच भरपूर नुकसान झालं आहे आणि जसं मला कळालं तसं मी कलेक्टर मॅडमनाही फोन केला आणि आज स्वतः मी तपास करण्यासाठी आलो आणि त्यासाठी इस्लामपूरलाही भेट दिली. तिकडे जे जे पाणी भर भरलं होतं, त्याच्या घरात किती पाणी भरलं होतं, कोणाचे पंचनामे झाले की नाही झाले तेही तपासले. पण त्या अगोदर एक आढावा बैठकही घेऊन घेतली, ज्याच्यामध्ये तहसीलदार मॅडमही होते, त्याच्यामध्ये आपले पी डब्ल्यू डीचेही होते, एम एस सी बीचेही होते आणि हे सर्वांबरोबर बसून एक चर्चा केली, आढावा बैठक घेतली की कुठे कुठे नुकसान झालं आहे त्याची थोडी माहिती द्या. तपास ते आता सोबत फिरत आहे, जिथे नुकसान आहे तिकडे आम्ही व्हिजिट देतो आहे. सी ओ साहेब पण आहे नगरपालिकाचे, त्यांनाही तिथेही सूचना देतो आहे की असं असं काय ना नाला असेल तिकडे क्लिअरन्स करायचे तेही क्लिअर करून टाका, अशी महत्त्वाची सूचना दिली जाते आहे. आणि आता पुढे आमच्या अजून काय दोन तीन गावे आहे तिकडे भेट द्याय भेट द्यायची आहे. चिंचपाडा जास्त नुकसान झालं आहे, तिथे निश्चितपणे मला जावं लागणार आहे आणि जशी मदत लागेल ती माझ्या पद्धतीने मी प्रयत्न करणार.
बरं, शेतकऱ्यांची शेती वाहून गेली आहे. विसरवाडीमध्ये सर्वाधिक पाऊस झाला आहे नवापूरमध्ये, विसरवाडी, चिंचपाडा त्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, त्या कशा पूर्ण कराल तुम्ही?
हो, जसं तुम्ही सांगितलं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे, तसंच पंचनामा घेतले गेले आहे. आणि हेही मी आपल्याला सांगू इच्छितो की हे जे अतिवृष्टी आहे पूर्ण महाराष्ट्रभरात दिसून येते आपल्याला, तर महाराष्ट्राचाच विषय आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व खासदार मिळून आम्ही तिकडे लोकसभेत प्रश्न मांडणार आहेत, आम्ही असं ठरवलं आहे.
नवापूर शहरातील इंदिरानगर, दाऊल एहसान परिसर तसेच कोळदा येथील रेल्वे ट्रॅक, नवागाव येथील आश्रमशाळा, केटीवेअर बंधारा, नाले, शेती, सोनारे, केलपाडा, चिंचपाडा नुकसानग्रस्त झालेली घरे, दुकाने आदींची पाहणी केली.
नवापूर शहरात महामार्गाचे चौपदरीकरण करताना काही तांत्रिक चुका समोर आल्या असून त्या त्रुटी सुधारण्याचे अधिकाऱ्यांना सूचित करण्यात आले. जेसीबीच्या सहाय्याने गाळ बाजूला करून नालेसफाईचे आदेश देण्यात आले. दिल्ली सोडून अतिवृष्टीधारकांना भेटण्यासाठी नवनिर्वाचित खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे आल्याने अनेकांनी त्यांच्या संवेदनशील स्वभावाचे कौतुक केले. केलपाडा गावात जवळपास वीस घरांमध्ये पाणी शिरून नुकसान झाले. तसेच चिंचपाडा गावात जाऊन खासदार ॲडव्होकेट पाडवी, आमदार नाईक यांनी पाहणी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.